नमस्कार, आपण पाहत आहात सिटीझन न्यूज नेटवर्क. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
22 तारखेला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत आहे.
अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरात 22 जानेवारी 2024 रोजी होणा या प्राणप्रतिष्ठापना निमित्ताने भाजपाचे नेते आमदार रमेशअप्पा कराड यांनी पत्रकारांशी संवाद साधला तसेच प्रभू श्रीरामाची मूर्ती व मिठाई भेट देऊन सत्कार करण्यात आला.
या निमित्तानं संपूर्ण देशभर आनंद उत्सव साजरा केला जातोय. या निमित्तानं आपल्याशी संवाद व्हावा याकरिता.
याप्रसंगी कारसेवक चंद्रकांत कातळे यांचा सत्कार करण्यात आला.
22 जानेवारीला एक मोठा उत्सव साजरा होतोय. करोडो भारतीयांचं श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय, गेले 500 वर्षापेक्षा अधिक जे स्वप्न भारतीयांचं होतं ते स्वप्न आता 22 तारखेला सत्यात उतरत आहे. या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वामध्ये भव्य अशा राम मंदिराची उभारणी होतीये आणि त्या राम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना 22 तारखेला होते. त्या निमित्ताने आपण बघत असाल की पूर्ण देश आज राममय झालेला आहे. आपला लातूर जिल्हा सुद्धा, लातूर शहर कधी नव्हे ते एवढं सजलं असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व जनता या उत्सवामध्ये सहभागी होते आहे. माझ्या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 550 575 मंदिर आहेत. सगळ्या मंदिरांवर लाइटिंग असेल, सर्व मंदिराची स्वच्छता असेल, प्रत्येक गावामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय. प्रत्येक गावामध्ये महाप्रसादाचे कार्यक्रम होत आहेत आणि हे उत्स्फूर्तपणे होत आहेत. कोणी याच्यामध्ये म्हणजे मी केलं असं म्हणायचा विषय नाही, तर सर्व जनता त्याच्यामध्ये सहभागी होऊन हा उत्सव साजरा होतोय आणि त्या सगळ्या उत्सवामध्ये आपण सुद्धा सहभागी झालं पाहिजे, आपलाही मोलाचा वाटा राहिला पाहिजे, म्हणून आपल्याशी चर्चा करावी म्हणून आज आपल्याला बोलावलं. हा उत्सव साजरा होत असताना बरेच जण आकाश दिवे लावतायत, आकाश कंदील लावतायत. बऱ्याच जणांनी दररोज 5-5 दिवे लावायचा जो विषय आहे, प्रत्येक मंदिरामध्ये रामदीप लावण्याचा कार्यक्रम आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये भजन, प्रवचन, कीर्तन असे वेगवेगळे कार्यक्रम या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये आहेत. आम्ही ज्या ज्या गावामध्ये विचारणा करतोय त्या गावामधले गावकरी सांगतात की आम्ही सगळी तयारी केली आहे, आम्ही अशी वर्गणी केली आहे, पट्टी केली आहे आणि त्याच्यातून आम्ही असं करतोय. त्याच्यामुळं हा एक आगळा वेगळा आणि थोडक्यात सांगायचं असेल तर हिंदू धर्मियांचा आस्थेचा विषय जो होता तो विषय साकार होत असल्यामुळं याच्यामध्ये विशेषतः माझ्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या उत्साहाने सहभागी होत आहेत, हे पाहून आपल्याला खरोखर आपलं स्वप्न जे होतं ते साकार झालेलं त्याचं एक समाधान आपल्याला मिळतंय. आणि हे सगळं स्वप्न साकार करण्यामागं नरेंद्रजी मोदींसारखा एक पंतप्रधान, आपल्या देशाचे पंतप्रधान हे आहेत, ह्याची जाणीव होतीये. हा उत्सव फक्त आपल्या देशातच नाही तर जगातील 150 देशामध्ये हा उत्सव साजरा होतोय. अनेक परदेशामध्ये सुद्धा 22 जानेवारीला सुट्ट्या जाहीर केल्यात. याचा अर्थ की प्रभू रामचंद्राचं जे काही महत्त्व आहे ते देशाबरोबर बाहेरच्या देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होतं आहे, याचा एक मनस्वी आनंद आहे. एवढंच या प्रसंगी मला आपल्याशी बोलायचं होतं. आणि या निमित्ताने आपण जसं दिवाळीला गोडधोड देऊन सण साजरा करतो, तसं माझ्या वतीनं मी 2100 रामाच्या मूर्ती, ज्या की आपल्या देवघरामध्ये रामाची मूर्ती कुणाच्याच नसते, पण 22 तारखेपासून प्रत्येकाच्या देवघरामध्ये रामाच्या मूर्तीची नित्यपूजा व्हावी म्हणून माझ्यातर्फे रामाची मूर्ती आणि काहीतरी गोडधोड म्हणून आपलं मिठाई द्यावी म्हणून मी आपल्या सगळ्यांना बोलवलं आहे. आपण सगळेजण समाजाचा एक प्रतिनिधी आहात, म्हणून आपण जे लिहिता आपल्या वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून जे काही समाजासमोर मांडता त्याच्यामधून समाजाचा उत्कर्षाने समाजाला त्याची जाणीव होत असते आणि ती आपण सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये करता आहात. आत्ता कुठलाही चॅनल जरी लावला तर त्याच्यावर फक्त श्रीराम एवढंच आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या 22 तारखेचा जो उत्सव आहे तो तुम्ही आपल्या प्रसिद्धी माध्यमामधून जनतेपर्यंत पोहोचवावा एवढीच या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि जय श्रीराम.
शशी पवार,
रामजी.
राम जेवरे,
बन्सी भाऊ.
ज्योतिर्जी ननंदकर, श्री देशपांडे, दीपरत्न निलंगेकर, लिंगराज पन्हाळकर, चंद्रकांत नाना श्रीखंडे, राम रोडके, रामेश्वरजी गब्बर,
सर सर.
श्री टोंबे, मासूम खान,
लहू शिंदेचं घ्या.
मासूम खान,
या की.
पुरुषोत्तम भांगे, शहाजी पवार,
जाऊ यशवंत पवार.
यशवंत पवार, संजय पाटील, श्री गाडेकर, रामेश्वरजी पत्तर,
सर सर थोडं थोडं मागे.
संतोष सोनवणे,
हा हा सोनवणे महत्वाचं.
संजय स्वामी, अंकल कोटे,
इकडे इकडे थांबा, इकडे पलीकडे जाऊ जाऊ, फोटो आपल्या पेपरला द्यायचा,
देवीदास कांबळे,
व्हिडिओ देतो तुम्हाला.
नितीन बनसोडे,
बाबा बाबा समोर.
चला वरी.
सुभाष सगर, लेबरवार, सुनील गवळी, महेंद्र जोंधळे, गौतम कांबळे, धोंडीराम ढगे, श्री चन्मले.
इकडे.